साताऱ्यात सुरू असलेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज तिसऱ्या दिवशी कथाकथन, मुलाखत आणि बालकुमार वाचकांशी संवाद तसंच ज्येष्ठ लेखक प्रकाशक यांचा सत्कार, पुस्तक चर्चा, परिसंवाद, हास्यजत्रा हा सांस्कृतिक कार्यक्रम आणि परिचर्चा असा भरगच्च कार्यक्रम आहे. दिवसाच्या सुरुवातीला कथाकथनामध्ये राजेंद्र गहाळ, माधवी घारापुरे, बाबा परीट, रवींद्र कोकरे आणि कल्पना देशपांडे यांनी सहभाग घेतला. उपस्थितांनी कथाकथनाचा आनंद लुटला.
महाराष्ट्रातील एक तारा, नाव त्याचं सातारा. महाराष्ट्रातील एक तारा, नाव त्याचं सातारा. उगवतीला कृष्णामाय, मावळतीला अजिंक्य तारा. उगवतीला कृष्णामाय, मावळतीला अजिंक्य तारा. रांगडी भाषा सातारा, कणव बंधुता तोही सातारा. अरे स्त्रीचा आदर, स्त्रीचा आदर तर सातारा सातारा. आणि प्रीती संगम सुद्धा सातारा.
नाव विचारलं की एका दमात सांगायचा, शंकर ज्ञानदेव सकपाळ, मुक्काम पोस्ट हुबालवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया. आणि राहतोच कुठं म्हटल्यावर म्हणायचा आशिया खंडातल्या भारत देशात, भारत देशातल्या महाराष्ट्र राज्यात, महाराष्ट्र राज्यात 35 जिल्हे, 35 जिल्ह्यात सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यात 10 तालुकं, शिराळा म्हणजे नागाचा फणा. विचारताय काय पाहुणं हुबालवाडकर म्हणा.
नंतर साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त ज्येष्ठ कवयित्री अनुराधा पाटील यांची मुलाखत डॉक्टर रणधीर शिंदे यांनी घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखक उचल्याकार लक्ष्मण गायकवाड आणि सोलापूरच्या सुविद्या प्रकाशनाचे बाबुराव मेंदर्गीकर यांचा सत्कार होईल. पुस्तक चर्चेत अमोल पालेकर लिखित ऐवज एक स्मृतिबंध या पुस्तकावरील चर्चेत अमोल पालेकर, संध्या गोखले, वृंदा भार्गवे सहभागी होतील. दूरचित्रवाणीवरील हास्यजत्रा हा कार्यक्रम रात्री 8 वाजता होईल. 99व्या अखिल भारतीय